हॅलो हाय फ्रेंड, कंपनीतून आल्या आल्या पहिलं काम झाडायला पाणी टाकायचंच केलं बरं का, कारण की खूप झाडं सुकली होती म्हणून तेच काम करत होते. गॅलरीत हॉलचीच गॅलरी आहे, त्याच्यामध्ये झाडं आहे. नाही चहा बिस्किटचा बेत केला फ्रेश झाल्यावर बरं का. काळी चहा होती आणि ती चहा घेत होती. लय भूक लागली होती म्हणून चहा पित होते. आणि नंतर हे कांदा बटाटी टमाटं हे चिरायचं होतं, कारण की मला आज फक्त खिचडीच बनवायची होती. स्वयंपाक बनवायचा पण कधी कधी कंटाळा येतो बरं का, म्हणून असलं काहीतरी करत असते. म्हणून ती तेलाची पिशवी फोडायची नव्हती पण जबरदस्ती फोडावं लागले, कारण की किटलीत तेलच नव्हतं. किराणा भरला म्हणून हे पिशवी आणून ठेवलेल्या. नंतर खिचडी टाकत होते. पहिले शेंगदाणे टाकले, नंतर लसूण टाकत होते. देवेशने लसूण सोलून पण दिला आणि लसूण टेचून पण दिला होता बरं का. आज सोयाबीन खिचडीचा बेत होता म्हणून ती खिचडी करत आणि कैची जागेच्या जागी ठेवत होते. नंतर पलीकडे डब्बा आहे, त्याच्यात मसाला आहे, सगळं एकट्टी टाकून दिलं होतं. म्हणलं चांगलं परतून होईन बरं का, आणि छान परातल्या जातं सगळं एकटी असलं की, म्हणून हे परतून परतून घेत होते. नंतर हा मसाला डब्यात काढून ठेवत होते, कारण की डबे वरती असतात आणि मी पूर्ण महिन्याभराचा किंवा आठवड्याचा मसाला काढून ठेवत असते. नॉनव्हेज वगैरे त्यासाठी हे मीठ बरणीत भरून ठेवत होते. नंतर हे डाळ आणि खिच.